मित्र मी राजू कीर्तने, मा- लोक lok jivan या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. अ, आज मी या ठिकाणी अ, कोणती कॉलनी
सगळे नंदी महादेव खलबते आपल्याला दगड.
या ठिकाणी
सेवन उडान पुलाच्या बाजूला.
हा सेवन अ, हिल उड्डाण पुलाच्या जवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी मी जात असताना मला हे अ, भाऊ भेटले. अ, यांचं या ठिकाणी अ, खलबत्ते, अ, वरवंटा, वाटा हे दिसलं, या ताई भेटल्या. एवढ्या पावसामध्ये हे अ, खलबत्ते आणि पाट्या अ, विकतात. आणि तुम्हाला माहीत आहे की आपण अगोदर खेड्यामध्ये राहत होतो, त्यावेळेस आपली आई आपल्याला खलबत्त्यावर वाटे वाट वाटून भाजी करायची आणि ती भाजी खूप टेस्टी व्हायची. पण ते दिवस आता राहिले नाहीत. कलियुगामध्ये आपण आता मिक्सरचा वापर करतो, परंतु हे जरी जरी असलं पण जास्ती लोक या पारवंट्यावर वाटलेल्या अ, जेवणाचं फार रुचकर आणि अ, चविष्ट जेवण भेटतं म्हणून आतुरतेने वाट पाहतात. म्हणून आज मी अ, सर आपलं नाव काय?
पंडित शिराळे.
हा, पंडित पंडित शिराळे हे आणि ताई तुमचं
पंडित शिराळे. शिराळे.
शाला शिराळे.
सुशीला शिराळे हे ताई आणि आमचे हे भाऊजी हे पाटे वाटतात आणि करवंटे वाटून आपल्या अ, संसाराचा गाडा चालू ठेवतात. आता किती लोक घेऊन जातात हे?
किती एक दोन एक दोन.
एक दोन दिवस. पाट्याची किंमत किती आहे?
आठशे रुपये.
आठशे रुपये. आणि अ, याची खलबत्त्याची?
खलबत्त्याचे चा पाचशे रुपये.
बरं, एक खलबत्ता बनवायला तुम्हाला किती दिवस लागतात?
याला एक दोन एक दोन होते याला दोन होते.
हा, इळात दोन.
हां.
आणि पाटे?
पाचशे होते दोन तीन.
बरं, आणि दगड कुठून आणता?
या
नेवाशाहून दगड आणता.
हां.
विकत आणता का?
एकच.
बरं, केवढ्याला दगड भेटतो तिकडं?
हे दगड वाटतं पन्नास रुपयाला एक.
पन्नास रुपयाला एक. तिथून आल्यावर मग तुम्ही स्वतः हाताने
तो आता हाताने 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 करायला लागते.
भाडं थोडं आम्हाला दोनशेला पडतं ते.
भाडं थोडं दोनशे
भाडं थोडं दररोज तरी दोनशे अडीचशेला पडतं ते आम्हाला.
दोनशे अडीचशे रुपयाला पडतं.
हा, पडतं अडीचशे रुपयाला पडतं.
मग हे इकडं एवढं इथं केवढ्याला विकता?
जिथं जातं ते एक ते दगड जातं चारशे पाचशेला, वाटा जातो पा- सहाशे सातशे, सांगायचे नऊशे.
आणि घेतात का लोक एवढे?
हा, ते कपडे धुवायचे दगड आहे चारशे पाचशेला जातं ते.
घेतात.
मोठाले छोटाले तीनशे साडेतीनशेला जाते, मोठाले पाचशे चारशेला जाते.
कपडे धुवायचे दगड इथं. बरं, मुलं काय करतात तुमचे?
मुलं आहे गाडी चालली.
एक मुलगा आहे.
एक मुलगा गाडी चालवतो, आणखी लहान
आणि
लहाना.
दोन्ही मुलगे.
हा,
घरगुती खलबत्ते. असाच आपण अं, हा व्यवसाय करून आपल्या मुलाबाळांकडे चांगलं लक्ष ठेवा आणि याच्यातून कशी हा?
ए मै दे.
याच्यातून कशी सुटका होईल आणि दुसरा व्यवसाय करा.
कडे नाला काय.
यांचा मुलगा एवढे पाट्यावर यांनी अ, रिक्षा चालवतो आणि आपल्या आई वडिलांना सहकार्य करतो. धन्यवाद, आपण आमच्या युट्यूब चॅनलला वेळ दिल्याबद्दल.
काढ.
हो आला. सकाळपासून चालू आहे पाऊस. आम्ही पावसा पाण्यामध्ये असं बसणं लागत इकडे तरी वाराच्या वाटत एवढं इकडे तरी वाराच्या वाटत तुमच्या केलं तर.
हा?
पाणी पाणी
हा.
आहे म्हणायचं.
हे आता आलं ना ते खजाना.